पक्षाच्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि अजितदादांची कार्यपद्धती महाराष्ट्र ज्या पद्धतीने अजितदादा पुढे नेतायत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला जी गती आणि वेग देण्याचं काम माननीय नामदार अजितदादा करतायत याने आकर्षित होऊन प्रभावित होऊन इतर पक्षात काम करणारी पदाधिकारी त्याच्या पक्षाचे पदाधिकारी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा त्यांनी निश्चय केलाय आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांचा स्वागत सोहळा उद्या या ठिकाणी आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण करतोय इतर पक्षात कुठल्या कुठल्या पक्षात काम केले ते आपल्या सर्वांना ज्ञात देण्यात सर्व चेहरे आपल्याला परिचित आहेत असं नाही की कुठला तरी अचानक माणूस आला आणि तो पक्षात येणार नाही त्यांनी समाजकार्यात भाग घेणारी आणि समाजातले विषय हाताळणारी ही मंडळी आहेत आणि या मंडळींना आजपर्यंत काम करत असताना ते ज्या पक्षात होते त्या पक्षात त्यांना काहीतरी चुकीची वागणूक मिळाली ज्या पद्धतीनं त्या पक्षांनी यांना ताकद देणं आवश्यक होतं ते दिली गेले नाही आणि तिथं मान सन्मान हाही विषय त्या कुठेतरी कार्यकर्ता आहे म्हटल्यावर त्याचा शेवटी मान सन्मान राखला गेला पाहिजे तो राखला गेला नाही अशा अनेक विविध कारण असतील आणि हे सर्व होत असतानाच जर आपल्याला समाजकारण पूर्ण गतीनं करायचं असेल योग्य दिशेनं करायचं असेल तर योग्य नेतृत्वाची आवश्यकता आहे असं त्यांना कुठेतरी भासलं आणि मग त्यांनी नजर फिरवत असताना त्यांच्या लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षात एका व्यवस्थितपणानं शिस्तबद्ध पद्धतीनं नियोजनपूर्वक त्या ठिकाणी काम केलं जातं पक्षाचा नेता सुद्धा अत्यंत निर्भीड आणि निर्भयपणानं जे असेल ते स्पष्ट शब्दात त्या ठिकाणी बोललं जात येतं होणार असेल होतही नसेल तर नाही हे म्हणायला कुठेही आम्ही किंचितच संकोच ठेवत नाही तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रात अजितदादानी काही योजना समाजाच्या प्रत्येक घटकासाठी सर्व समावेशक असे सर्व घटक आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका अजितदादानी जी घेतलेली आहे ती या कार्यकर्त्यांना फार आवडलेली आहे आणि म्हणून त्यांना आवडलं की आपण या पक्षात राहूया या पक्षात काम करूया मान्य नामदार अजितदा नेतृत्वाखाली आपण काम करूया अशी भावना त्यांची झाल्यामुळे ते आज आमच्या पक्षात प्रवेश करत आहे कार्यकर्ते आले ते अत्यंत आर्थिक दृष्ट्या असतील किंवा बाकीच्या दृष्टिकोनातून एक मर्यादेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी काय आर्थिक कुठेतरी फार मोठं लफडं केलंय आणि काय झाले आणि ते चौकशा प्रलंबित आहेत आणि ते सांगून त्याची भीती दाखवून कुठेतरी आम्ही घेतोय हा विषय नाही येणाऱ्यांच्याकडनं कोणतीही आम्हाला अट घातलेली नाही आणि आम्ही येताना त्यांना काहीतरी आश्वासन दिले गेले अशातला काही प्रकार आमच्या बरोबर नाही आहे आता ठीक आहे ना त्या पक्षात एखाद्या पक्षात एक कार्यकर्ता वजनदार करत होता तो तो पक्ष सोडून चालला म्हटल्यावर त्या पक्षाला आता त्याची जाणीव व्हायला लागली असेल तशी आणि म्हणून मग ते त्यांना परत बोलावण्याच्यासाठी म्हणून ज्या पद्धतीचा अवलंब करायचा ते अवलंब करत असतील पण त्याचा कोणताही परिणाम या कार्यकर्त्यांच्यावर होणार नाही कारण यांनी मनापासून निश्चय केलाय आणि त्यांनी एक लाईन ठरवलेली आहे असं त्या लाईनीपासून ते हटणार नाही आज महापालिका क्षेत्रात आमचा पक्ष अत्यंत मजबूतपणानं पुढे येतोय आणि लोकांनाही लक्षात आलंय की जे काही समोर पर्याय आहेत लोकांच्या त्या पर्यायाचा एक चांगला पर्याय आहे आणि चांगलं नेतृत्व असणारा पक्ष म्हणजे एक राष्ट्रवादी आहे आणि या राष्ट्रवादी स्थानिक पातळीवर मी या महापालिकेत काम केलंय पंचवीस वर्ष मी काम केलंय आणि अशा एका माणसाला अजितदादांनी विधान परिषदेची संधी दिली त्यामुळे एक वजनदार कामाला ताकद मिळेल आणि आपल्या शहरालाही विकास कामात फार मोठी मदत होईल असा पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा आता सर्वसामान्य लोकांच्यात एक चर्चा आणि सर्वसामान्य लोकांची विचारपर्वा त्या पद्धतीनं आहे त्यामुळं आमचा पक्ष अत्यंत मजबूतीनं आज महापालिका क्षेत्रात काम करतोय आणि म्हणूनच त्या जोरावरच आम्ही सांगतोय